विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या ऑनलाईन सेशनमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आमच्या रचना विद्यालयामध्ये जे ऑनलाईनचे तास सुरू झालेले आहेत ते आठवीच्या विद्यार्थ्यांना 15 जूनपासून सुरू आहेत आणि 15 जूनपासून दररोज काही ना काही तास त्यांचे दररोज चालूच आहेत. तर आज आपण गणित याचा 6 Factorisation of Algebraic expression म्हणजेच बैजिक राशींचे अवयव हा भाग पाहतो. त्यातला काल आपण काही भाग पाहिलेला आहे आणि आता राहिलेला जो भाग आहे तो राहिलेला भाग आपण पुढं कंटिन्यू करतोय. तर तो कंटिन्यू करताना नेमकं त्याच्यामध्ये काय काय आपल्याला आज पाहायचं आहे, तर factors of a cube plus b cube हा एक भाग पाहायचा आहे. त्यानंतर आपल्याला factors of a cube minus b cube हा एक भाग पाहायचा आहे आणि रॅशनल अल्जेब्रिक एक्सप्रेशन हा एक भाग पाहायचा आहे. तर काल मला दोन विद्यार्थ्यांनी हे केलेलं होते, उदाहरणं सोडून पाठवलेली होती आणि त्याच्यामध्ये कोण मुलगी होती, त्या मुलीचं मी नाव सांगतोय. तर तिने प्रामाणिकपणे उदाहरणं सोडवली आहेत आणि माझ्याकडं पाठवलेली होती. म्हणजे सांगितल्यानंतर व्यवस्थित असे अभ्यास करणारे सुद्धा विद्यार्थी आहेत. हां, तर त्या मुलीने नाव आहे मोरे समीक्षा. तर त्या मुलीने व्यवस्थित उदाहरणं, अवयव वगैरे सगळे पाडलेले व्यवस्थित आपण जसं सांगितलं त्या पद्धतीने तिने उदाहरणं सोडवलेली आहेत. तर तिने सराव संच 6.1 पूर्ण केलेला आहे. आणि अजून एक मुलगी कोण आहे, तर तिने सुद्धा काही 1 2 3 उदाहरणं तिने सांगितली की मला ती उदाहरणं जमली नाहीत.
तर आता ते सापडत नाही. तर तिने काही उदाहरणं मला विचारलेली होती. तर काही उदाहरणं आहेत, ती उदाहरणं साधारणतः ह्याच्या पाठीमागची जी होती, साधारणतः तिने विचारलं होतं की 10 नंबरचं उदाहरण मला सुटलं नाही. तर ते 10 नंबरचं जे उदाहरण आहे ते उदाहरण काय आहे ते आपण पाहूया. तर 10 नंबरचं जे उदाहरण होतं ते 10 नंबरचं उदाहरण काय होतं ते आपण पाहूया. तर 10 नंबरचं उदाहरण होतं, तर 10 नंबरचं उदाहरण पहा काय होतंय ते, 2x square 2x square plus x minus 45. आपण काल जे सोडवलेली एक्झाम्पल होती त्या एक्झाम्पलमध्ये हे उदाहरण होतं. आता मी कोणी कोणी आज याच्यामध्ये आलेले आहेत विद्यार्थी त्यांचा एकदा आपण आढावा घेऊया, हजेरी घेऊया आणि नंतर पुढं जाऊया. तर Sonali Rai welcome, Aditi Tanpure welcome, नववीचा तास संपला, नववीचा तास 6:15 ते 7:15च्या दरम्यानमध्ये तो झालेला आहे. मोनवले, अनिकेत, एवढे विद्यार्थी आहेत. बाकीच्यांनी ज्ञानेश्वरी रचना विद्यालय आहे. तर बाकी मी आता तुमच्या समोरच इथं मी हे ठेवलेलं आहे माझा चॅट बॉक्स, त्यामुळं तुमची काय तुम्ही लिहिताय ते मला समोर दिसतंय. आता एक्झाम्पल पार्ट 2x square plus x plus minus 45, first and third term हा जो आहे हा पहिला, हा एक, हा दोन, तिसरं पद, दुसरं आणि तिसरं पद, पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार करायचा आहे. 45 आणि 2चा गुणाकार केल्यावर किती येणार आहे तर मायनस 90 एक्स स्क्वेअर. गुणाकार त्या दोन पदांचा 90 एक्स वर्ग आला पाहिजेत आणि त्यांची बेरीज मधल्या पदा एवढी म्हणजे एक्स आली पाहिजेत. अशा दोन संख्या शोधायच्यात. तर त्या दोन संख्या कोणत्या येणार आहेत? To both numbers are first 90 म्हणजे 90 गुणाकार असला पाहिजेत आणि बेरीज x असली पाहिजेत, म्हणजे 1 बेरीज 1 पाहिजेत. अशा दोन संख्या शोधायच्या आहेत. तर त्या दोन संख्या आपल्याला कोणत्या येणार आहेत? तर 10 आणि 9चा गुणाकार केला तर 90 येतो आणि दोघांच्या मधला जर फरक घ्यायचा असेल तर 10x आणि मायनस 9x. आता पहा, दोघांचा जर गुणाकार केला 10x into minus 9x, ह्या दोघांचा गुणाकार केला तर मायनस 90x येतो. आणि ह्या दोघांची जर बेरीज केली आपण तर बेरीज पहा 10x आणि मायनस 9x ह्या दोघांची जर आपण इथं बेरीज केली तर दोघांमधला फरक लिहावा लागेल. ह्याला अधिक चिन्ह, ह्याला मायनस चिन्ह आहे, मायनस साईन म्हणजे काय येणार आहे 1x, म्हणजे आलं बरोबर. ते आता इथं लिहायचं आहे is equal to 2x square plus 10x minus 9x minus 45. काय करतो आपण ह्याच्यामध्ये? ह्या दोघांचा एक गट, ह्या दोघांचा एक गट. पहिल्या दोघांच्या गटामध्ये 2x common काढायचा. किती काढायचा? 2x. 2x common, here remain x plus 5 minus 9 common काढायचा, म्हणजेच काय राहतील x minus minus plus होतील प्लस 5, 9 5 45. हा पहिला कंस आणि हा दुसऱ्यातला हा कंस, म्हणजे दोन्ही कंस कॉमन आलेत. आता हे दोन्ही कंस कॉमन आलेले आपण कॉमन काढायचे, म्हणजेच x plus 5 and second bracket इथला राहिलेला 2x minus 9, हे त्याचे काय झाले? फॅक्टर झाले. उत्तर लिहिताना 2x square plus x minus 45 is equal to x plus 5 and 2x minus 9. अशा पद्धतीने आपल्याला चौकट करायची आणि उत्तर मिळवायचं आहे. ओके, तर तुम्ही उत्तर वहीमध्ये पेन आणि वही तुमच्यासमोर असणारे तुम्ही लिहून घ्यायचंय, पटपट लिहून घ्यायचंय, पटपट लिहून घ्यायचंय. आणि मी आता पुढच्या ए क्यूब आणि बी क्यूबच्या फॉर्म्युल्याकडे आणि त्याच्या सूत्राकडे जाणार आहे. पटपट लिहून घ्यायचंय. बऱ्याच जणांनी नावं लिहिली नाहीत, नावं लिहून टाका. तुमचे इथं नावं लिहा म्हणजे मला समजेल की तुम्ही कोण कोण आलेला आहात. पटपट नावं लिहा, कोण कोण विद्यार्थी आलेले आहेत. एक ज्ञानेश्वरी आहे, सोनाली राय आहे, आदित्य आहे, 4 जण आहेत. चला पटपट पटपट लिहा. लिहिलं की मला सांगा यस सर झालं. झालं. तर आता पुढचे एक्झाम्पल पाहूया आणि पुढे जाऊया आपण. आता फॅक्टर्स, आपण आजचा जो भाग घेणार आहे तो भाग आपण पाहूया. Factors of a cube plus b cube. आता हे आपल्याला कसं येतंय ते पाहायचंय की a cube plus b cube हे सूत्र कसं येतं त्याच्याबद्दल आपल्याला पाहायचंय. तर आता हे आपल्याला माहित आहे की a plus b bracket cube हे आपण मागच्या याला पाहिलेलं आहे की फर्स्टचं a cube plus thrice a square b plus thrice a b square plus b cube हे आपण पाहिलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये 3ab हा घटक एक कॉमन आहे. तर कसं लिहिलं जातं? A cube plus 3ab common घेतल्यानंतर इथं काय येणार आहे, राहणार आहे बी प्लस याच्यामध्ये काय राहणार आहे, इथं ए बी घेतला इथं ए राहणार आहे ए, आणि इथं काय राहणार आहे बी प्लस बी क्यूब. आता इथं आपण असं लिहूया a cube plus b cube plus 3ab in bracket a plus b, a plus b bracket cube. आता हे जाग्यावर ठेवलं तर आणि हे जे 3ab plus b इकडं घेतले तर काय होईल लक्षात घ्या. A cube plus b cube is equal to a plus b bracket cube minus thrice a b a plus b. हे आपल्याला हे सूत्र मिळालं. आता ह्याच्यामध्ये कॉमन काढायचे तर ह्याच्यामध्ये ए क्यूब लक्ष द्या, a plus b bracket cube हे काय आहे तर तीनदा गुणाकार आहे, a plus b, a plus b and a plus b.
A plus B, A plus B आणि ए प्लस बी या ठिकाणी हे दोन्ही ह्याच्यामध्ये A plus B, A plus B आहे. तर आता इथं आपण is equal to A plus B, आता तीन चौकटी कंसामध्ये काय येणार आहे तर A plus B bracket square minus 3ab आणि चौकटी कंस पूर्ण करायचा. आता इथं आपल्याला सोडवल्यानंतर काय येणार आहे तर ए प्लस बी ह्याचा परत स्क्वेअर करायचा, A square plus twice AB plus B square minus thrice AB. आता इथले मायनस तीन ए बी आणि इथले दोन ए बी काय होणार आहे, तिथं मायनस ए बी राहतील. म्हणजेच आपल्याला काय लिहिता येईल परत is equal to A plus B in square curly bracket A square minus AB plus B square. हे सूत्र आपल्याला मिळालं. म्हणून आपण नेहमी कसं सूत्र लिहितो तर A cube plus B cube is equal to, म्हणजे A cube plus B cube is equal to A plus B, एकच मिनिट इथं वाटल्यास वर लिहितो, प्रॉब्लेम आहे तिथं येतोय लिहायला. A cube plus B cube is equal to A plus B and second bracket A square minus AB plus B square असं आपल्याला सूत्र मिळालं. म्हणजे A cube plus B cube is equal to A plus B and A square minus AB plus B square. समजलं नाही? ओके, परत सांगतो, काय प्रॉब्लेम नाही. नाही समजलं तर परत सांगतो. कोण आहे? मुंडवले. ओके, तर आता हे पुन्हा एकदा मी सांगतोय, नीट व्यवस्थित लक्षात घ्या. ए क्यूब प्लस बी क्यूबचे आपल्याला फॅक्टर पाडायचे आहेत. ह्याचे फॅक्टर पाडण्यासाठी हे लक्ष द्या, काय करतोय मी, लक्ष द्या. A plus B bracket cube हे आपल्याला माहीत आहे, याचं सूत्र काय येतं, A cube plus 3 A square B plus 3 AB square plus B cube.
हे सूत्र या अगोदरच्या चॅप्टरमध्ये आपण पाहिलेलं आहे. Is equal to a cube plus हे दोघांमध्ये कॉमन काढायचा 3ab. 3ab common काढल्यावर काय राहणार आहे? A plus b plus b cube. आता हा बी क्यूब आणि ए क्यूब मी शेजारी लिहिणार आहे. Is equal to a cube plus b cube plus 3ab in second bracket a plus b bracket complete. He value कशाची आली? A plus b bracket cube. आता हे जाग्यावर ठेवले आणि ह्याची ट्रान्सफर टू लेफ्ट हँड साईडला जर नेलं तर काय लिहिणार आहे ते येईल पहा. A cube plus b cube हे जाग्यावर ठेवलं, इथले हे जाग्यावर राहतील. A plus b bracket cube minus काय येणार आहे? 3ab and bracket a plus b. आता ए प्लस बी आणि a plus b is equal to a plus b common काढल्यावर चौकटी कंसात काय राहणार आहे? तर a plus b bracket square. घन होता त्यातला एक a b a plus b बाहेर घेतला म्हणजे आतमध्ये a plus b bracket square राहील minus 3ab is equal to a plus b. आता याचा विस्तार करायचा आहे. A square plus twice a b plus b square minus thrice a b. तर आता इथला प्लस 2ab आणि मायनस 3ab किती राहतील? मायनस ए बी. म्हणून is equal to a plus b in a square minus a b plus b square. अशा पद्धतीने आपल्याला हे सूत्र मिळालं. म्हणजेच आपण आता इथून पुढं कसं लिहिणार आहे तर a cube plus b cube is equal to a plus b and second bracket a square minus a b plus b square. हे सूत्र आता आपल्याला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे आणि पुढे ह्याच्यावरची एक्झाम्पल सोडवायचे आहे. ज्ञानेश्वरी काय नाही समजलं? आता एक्झाम्पल समजलं असेल, मी परत रिपीट केलेलं आहे, पहा आता समजलेलं असेल. येस म्हणा तर आपल्याला पुढे जायचंय, नाहीतर मग परत सांगेल, काय प्रॉब्लेम नाही. हे सूत्र कसं आलं हे समजलं का? लिहा, नसेल तर परत सांगतो, पटकीने लिहा.
सोनाली राय, आदिती तनपुरे, ज्ञानेश्वरी जांभरे, अनिकेत, समजलं का? पटकीने सांगा, म्हणजे आपल्याला पुढं जायला. 7 जण आता तुम्ही जर ऑनलाईन आहात, पटकीने लिहा. पुढं समजलं न समजलं म्हणजे पुढं जायला, नाहीतर नाही समजलं तर परत मी रिपीट करणार आहे. बोला लवकर, चला लवकर बोला, पटपट पटपट. याचा अर्थ तुम्ही समोर नाहीत का? मोबाईल चालू करून ठेवलाय का फक्त? सोनाली, तुझी उत्तर आली नाहीत अजून. आदिती, समजलं न समजलं? नाही समजलं तर नाही म्हणा, मी परत रिपीट करतो. समजलं तर पुढं जायचंय. यस सोनाली राय, तुला समजलेलं आहे. यस. नाही लिही ना मग तिथं नाही, नो म्हण, येस म्हण, समजलं असेल तर यस. पुढं ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी आहे का? आदिती, पुढचं घ्यायचं का? तर आता पुढचं पाहूया आपण, त्यांची उत्तरं येतील तोपर्यंत आपण पुढं जाऊया. आता पुढचं एक्झाम्पल, पुढचं फॅक्टरायझेशन आपल्याला पाहायचंय आणि ते फॅक्टर्स आपल्याला कशाचे पाहायचे तर ते पाहण्याच्या अगोदर काही एक्झाम्पल पाहूया आणि नंतर मग त्याचा वापर करू, नाही तर गोंधळ व्हायचा की हे पण नाही आणि ते पण नाही. X cube plus 64 y cube. Dnyaneshwari Jambhare, समज हो, समजलं सर. ते होच नो दिसतंय मला. Okay, x cube plus 64 cube. आता हे मांडणी करताना हे कसं करायचं लक्ष द्या. इथं एक्सचा कोइफिशियंट, इथं सहगुणक हा 1 आहे, म्हणजे एक्स क्यूब आहे, याला ब्रॅकेटमध्ये टाकायचं.
प्लस 64 हा कशाचा क्यूब आहे? 64 हा कशाचा घन आहे? 4 चौक 16, 16 चौक 64, म्हणजे 4चा क्यूब आहे. लक्ष द्या, 4 इंटू 4 इंटू 4 ह्या दोघांची मल्टिप्लिकेशन केली तर 16 येतील. हे 4, 16 चौक 64, म्हणजे इथं काय लिहू मी? 4y bracket cube. Okay, मी आता इथं हे घेतोय खोड रबर आणि खोड रबरने हे खोडून टाकतो. ओके, तर आता इथं आपल्याला सूत्र जे आहे ते सूत्र वापरायचे. तर हे सूत्र असं आहे, आता आपण पाहिलेलं, a cube plus b cube is equal to a cube plus a square, sorry हे मी खोडतोय, हां, तर हे असं आहे a plus b a square minus a b plus b square. आता या किमती, एची किंमत किती आहे एक्स आणि बीची किंमत किती आहे 4y. बीची किंमत किती 4, एची किंमत काय आहे एक्स. इथलं पहा, या दोघांची तुलना करायची तर बीची किंमत किती 4y, ह्या किमती यात टाकायच्या, बरोबर. एच्या जागेवर किती टाकायची एक्स आणि बीच्या जागेवर काय टाकायची 4y. एची किंमत किती लिहायची एक्स स्क्वेअर मायनस एक्स आणि याची किंमत किती 4y. ह्याला मी चौकटी कंस करतोय, 4y आणि बीची किंमत 4y कंसाचा वर्ग चौकटी कंस. हे सोडवायचे, एक्स प्लस 4y चौकटी कंसामध्ये x square minus 4xy plus 4 चौक 16 वाय स्क्वेअर. हे झालं सोडून उदाहरण. एवढंच सोडवायचं आहे, जास्त काय नाही, एवढंच सोडवायचं आहे. काय केलं, एक्स क्यूब प्लस 64चं रूपांतर केलं 4 वायचा क्यूब आणि या वाय ए क्यूब बी क्यूबशी तुलना केली. एची किंमत एक्स घेतली आणि बीची किंमत 4 वाय घेतली. ह्याच्यामध्ये किमती टाकल्या, एच्या जागेवर एक्स टाकले आणि बीच्या जागेवर 4 वाय टाकले. एच्या जागेवर एक्स स्क्वेअर इथं मायनस एक्स 4 वाय आणि 4 वाय क्यूब. मग आता इथं एक्स प्लस 4 वाय आणि x square minus 4 x y plus 16 y square हे लिहिलं. म्हणजे असं उदाहरण आपल्याला लिहिता येईल. आता पुढचं एक्झाम्पल पाहूया. पुढचं एक्झाम्पल 125 p cube plus q cube, q cube, क्यूचा तिसरा घात. आता हे असं लिहितोय मी, is equal to 125, 125 हा कशाचा क्यूब आहे? तर 5चा क्यूब आहे. मग इथं काय येणार? 5 p cube plus q cube in bracket is equal to, कशाची तुलना करायची? A cube plus b cube is equal to a plus b आणि second bracket a square minus a b plus b cube. या सूत्रामध्ये किमती टाकायच्या. आता ए ची किंमत किती आली? 5p आणि बी ची किंमत काय आहे? क्यू. या किमती याच्यात टाकायच्या फक्त. ए ची किंमत किती टाकायची? 5p plus q in second bracket. एक इथं आता चौकटी कंस घेऊया. 5p bracket square minus 5p and second bracket q plus q cube is equal to 5p plus q. मग काय येणार आहे? 25 p square minus 5 p q plus q cube. अशा पद्धतीने आपल्याला हे त्याचे फॅक्टर मिळालेले आहेत. त्याचे फॅक्टर असे मिळतील आपल्याला. ओके, अजून एक एक्झाम्पल पाहूया, म्हणजे मग अजून तुमचा मुद्दा क्लिअर होऊन जाईल. 24 a cube plus 81 b cube. आता ह्याच्यामध्ये कॉमन जर काढला तर 24मध्ये कॉमन काही नाही. मग इथं आधी 2 कॉमन जर काढायचा म्हटलं तर 3 कॉमन काढूया. Is equal to 3 common काढल्यानंतर इथं काय येणार आहे? 3 8 24, 8 एचा क्यूब प्लस 3 कॉमन काढल्यानंतर 3 दुने 6, लिहिले 2 3 7 21 बी क्यूब असं मिळालं. Is equal to 3 in चौकटी कंसात, आता गोल कंस करायचा. 8 कशाचा घन आहे? 2चा, 2 a bracket cube plus 27 कशाचा घन आहे? 3चा, 3 बी ब्रॅकेट क्यूब.
आता आपलं सूत्र a cube plus b cube is equal to a plus b and a square minus ab plus b square is equal to, आता a is equal to काय येणार आहे? 2a आणि b is equal to 3b. हे किमती याच्यात टाकायच्या. Is equal to 2a plus 3b and Aichi value 2a bracket square minus 2a आणि 3b आणि plus b square is equal to 2a plus 3b, दोन एचा वर्ग चार ए वर्ग मायनस तीन दुने सहा ए बी प्लस बी, इथं थ्री बी पाहिजेत, म्हणजे थ्री बी किती येणार? Nine B square. हे त्याचे फॅक्टर येतील आपल्याला. ओके, तर मला वाटतंय आज आपण 6.2 ह्याची प्रॅक्टिस करणार आणि उद्या राहिलेला जो भाग आहे तो उद्या आपण पाहूया. आज एवढंच प्रॅक्टिस करा आणि मला उदाहरणं तुम्ही सोडवलेली पाठवा माझ्याकडं. तुम्ही नाही पाठवली तर काय समजलं नाही समजलं मला समजणार नाही. त्यामुळं झालेली जी उदाहरणं आहेत ती उदाहरणं तुम्ही मला पाठवत चला. ओके, अजून काय अडचण असेल तर विचारा, नसेल तर मग आपण थांबूयात. तुम्ही उदाहरणं जे सोडवणार आहेत ते मला पाठवायचे आहेत. ओके.